सिस्टर हे करा, मग बोलायचं.
गावाला चाललो होतो आणि आमच्या वाटण्यावर एक आला, आम्हाला धडकला येऊन. धडकल्यानंतर माझ्या गाडीला जोला खाल्ला. जोला खाल्ल्यानंतर माझी गाडी पडली. मी कसं तरी माझा बॅलन्स गमावून मी अं, माझा बॅलन्स गमावून मी उभं राहिलो कसं तरी आणि गाडी साईडला लावून मी उठवायला गेलो. ते ॲक्टिवाला माझ्या मागं पडला होता आणि ही पण पडली होती माझी मंडळी. मग मंडळी पडली होती. मग मी तिला उठवायला गेलो, उठवली आणि साईडला घेऊन सर म्हणलं डॉक्टर कुठे, डॉक्टर उचलली. तर हे म्हटले लोक म्हटली इथं असं म्हणलं डॉक्टर. रोडवाल्यांना कोणतरी गाडी थांबवली, त्या गाडीत आम्ही उचलून तिथं आणली डायरेक्ट दवाखान्यात. आणि नंतर मग आम्ही अं, सांगितलं बाबा घ्या बा आमचं पेशंट बघा जरा. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं ते लोक आम्ही मित्रांनी सांगून त्यांच्या बाय गाडीनं पंधरा आम्हाला रोडच्या माणसाने फोटो दिला. तो फोटो आम्ही शोधून काढला कोणत्या नावावर ऑनलाईन. नंतर मग ते फोन केला, ते लोक संध्याकाळी आली. नंतर मग ते काय केस बीस करू नका, आपण आहे ते मिटू. आणि दुसऱ्याचे म्हटले, मग दुसरे जे आले ते ते म्हणले "हा, का- काय करू नका, आम्ही देतो खर्च. आणि ते मालक शे कविता मा राजेश शेख काय तर कविता शेटे, त्यांच्या घरचे पाहुणे कोणतरी.
कोण म्हणले?
ते ते त्यांचा मुलगा होता का आणि मागं पोरगी बसलेली होती.
आणि ती गाडी चालवा कोण होतं? पोरगी होती म्हणून त्यांनी मागून कोणी ठोकलं?
हो. त्या त्या पोराने मा माझ्या गाडीला मागून ठोकलं. त्याचे पाय लेडीचा पाय स्टँड आहे का ते ते- तिथं ठोकलं. ते माझी गाडी पुढे गेली जोला खाऊन ना व्हायबल झाली.
मग त्याने तुम्हाला मागून ठोकलं.
हो, व्हायबल झाली गाडी माझी पडली होती. मी अशी उलटी पालटी करून कसं मॅनेज केली.
दवाखान्यात.
मॅनेज केल्याच्या नंतर ती मागं पडली होती. माझी गाडी पुढे थोडी सारली आणि मी उतरून गा- गाडी तशीच बंद केली आणि उचललं आणि इकडं इकडं हात करून थांबवा बाबा, गाडी थांबवा, मला दवाखान्यात. ते एका माणसाने कोणत्या रोडच्या माणसाने गाडी थांबवली आणि इथं दवाखान्यात आणलं.
लक्ष्मण चिंतामण रावते हे पुण्यावरून मुंबईकडे तिथे गावी चालले होते. खरं तर चालत असताना अपुरसे आले ते तिथे समोर दवाखान्याच्या समोर ते आपण तिकडे बघू शकतो.
हे समोरच दवाखान्यात
ते तिकडे होते.
लेडीज उभी आहे तिथं, लेडीज उभी आहे तिथं.
हा, हे उभे तिथं.
हो
खरं तर लक्ष्मण रावते हे त्यांच्या मिसेस नाव कोण गाडी कोण होता?
हो, मी मी मग हा दोघंच होतो आम्ही.
नवरा बायको ते घरी आले होते. मागून एका शेटे आडनावाच्या मुलाने फासमध्ये येऊन मागून त्यांना धडकावलं. मागून धडकावल्याच्या नंतर इथं हे दवाखाना, हा जो दवाखाना आहे लोक ऍडमिट केलं हॉस्पिटल या दवाखान्याचं खरं तर त्यांनी त्यांनी ऍडमिट केलं.
हॉस्पिटल
हा, इथं बिल करायला सांगितलं, ते शेटे ज्या मुलांनी उडवलं होतं त्याच्या आईने बिल करायला सांगितलं आणि आणि ते सात आठ नाही तवय घेऊन त्यांच्यावरती अशा प्रकारचं आता ते बिल देत नाहीत.
त्यांनी लई सात आठ नातेवाईक आलते त्यांचे.
त्याच्यामुळे याला जबाबदार कोण आहे? आता आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी त्याची नोंद आपण करणार आहोत. आणि तशा प्रकारचं या माणसाचं डॉक्टरचं बिल काय आहे ते त्यांनी द्यावं, आणि अन्यथा तशा प्रकारचं गुन्हा दाखल व्हावा पोलीस स्टेशनने. आणि त्या संबंधित जी गाडी आहे, ज्या गाडीने उडवले, ज्या गाडीमुळं हे मार लागला आहे, ती गाडी पोलिसांनी जप्त करावी, तो गुन्हा दाखल करावा आणि तशा प्रकारचं पुढील कारवाई करावी. अशा प्रकारचं मीडियाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी खरं तर मला सकाळीपासून अनेक वेळा फोन आले, परंतु ते फोन आल्याच्या नंतर मी लग्न आज बरीचशी होती, त्या लगीन कार्यामुळे मी त्या ठिकाणी पोहोचू शकलो नाही. आणि म्हणून हा जो रावते कुटुंबावरती अन्याय झाला, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी इथं आलेलो आहोत. आणि म्हणून अशा प्रकारचं आज आपण थेट पोलीस स्टेशनला आपण जात आहोत.
फसवणूक केलं त्यांनी,
तुम्हाला काय वाटतं
फसवलं त्यांनी. आम्हाला म्हटले काय केस बीस काय करू नका, जे आहे ते खर्च करू. आणि दुसऱ्या ते बिल करायला आले, चुकीचा कुठलं फुटेज काढला, हे असे कुठे गाडी चालली त्यात का त्याच्यात आम्ही कोणीच दिसत नाही. चुकीचा आम्ही दाखवला म्हणजे आम्ही नाही बिल देत, काय करायचं कोणाला सांगा ते सांगा, असे म्हणून लागले, निघून गेले.
म्हणजे तुम्ही पोलीस आलेच नव्हते का इथं?
पोलीस आदल्या दिवशी आलते, ते जांभळे साहेब येऊन आलते, जांभळे साहेब त्यांनी मग आमचा जबाब लिहून घेतला कागद, आणि ते काय आहे ते तुमचा तुम्ही कॉम्प्रोमाइज करा म्हटलं. पोलीस ते गाववाले ते पोलिसांचा काय कॉम्प्रोमाइज झाला आम्हाला माहितीच नाही.
कोणतं
पोलिसांच्या गावाला त्यांच्या गावाला हां.
पोलिसांचं? हो साहेब, चला दाखल करून घ्या. चला चला, धन्यवाद. तुम्ही चला. आपण प्रेमात म्हणतो ते आपलं पुढचं बोलतो ना, गाडी अपघात झालाय, त्या पोराला त्यांचं वयात नाही, ते लायसन मागून मी प्रेमाने इथं आले, तुम्हाला प्रेमाने सांगतोय आणि तुम्ही म्हणता असं करा तसं करा, दिलं पाहिजे. माझा काय संबंध? मी तुम्हाला बरोबर करून घेतोय ना
नाही होत तर फोन वगैरे नका.
फोन वगैरे काही त्यांना त्रास होतो.
ताई. हे बघा, फोन मध्ये अपघात झालाय, ती बाई उद्या दवाखान्यात आहे, तुम्ही बिल द्या टाकून तुम्ही घरी निघून गेलेत. कालला काय ठरलं होतं का तुम्ही बिल द्यायचा निषेध संपला, तुम्ही सकाळी दहा हजार रुपये घेऊन आले, तुम्ही परत कोणाला सांगितलं आणि तुम्ही ते पैसे घेऊन घरी गेले. नाही, तुम्ही आम्हाला ज्या आम्हाला चांगल्या माणसं फोन करताना तर चांगलं पण ऐकायला शिकलं पाहिजे.
चुकी होती लांडे साहेब, ऐका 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 ऐका, लांडे साहेब, ऐका ऐका, चला ठीक आहे.
मी मी दोन्ही बाजूचा विचारतो का नाही ताई? तुम्हाला मी अजून ताईच म्हणतो का नाही? मग नसेल तुम्हाला ऐकायचा तर दाखल करा, मोटरसायकल जमा करा, सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा, कोण कोणा गाडी चालवले, कोण कोणता अपघात झालाय, मग त्या पोराचं वय आहे का बघा. लावलं ते दाखल करून घ्या साहेब.
लायसन आहे, सगळं आहे. तर फक्त कसं आहे, एवढे फोन एवढे एवढे फोन नाही
मुंडे साहेब, नाही नाही बंद नाही, हे बघा, त्यांची रिक्षा नसेल ना साहेब, दाखल करा, असं ते काय होते दाखल रिक्षा दाखल करा, ते काय आपले वैरी नाही, असं ते होतं काय ते.
आम्ही
चला जाऊ द्या कोर्टामध्ये, जाऊ कोर्टात निर्णय, जाऊ त्या गाड्या सुटतील.
मग आता हे बघा कसं आहे, तुमचा आता वैयक्तिक कॉम्प्रोमाइजचा विषय आहे, तो काय पोलिसांचा विषय नाही.
विषय नाही, बरोबर.
तुम्हाला वाटलं तर तक्रार नोंदवा, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो. आता जर तुमचा कॉम्प्रोमाइज होत असेल तर आम्ही त्याच्यात
फक्त नंतर काय आपले ना तुम्ही सकाळी जर बिल देऊन गेला असेल ना, तुम्हाला लोकांना फोनच कसा केला?
आम्ही प्रत्येकाची गोष्ट तीच असते.
बारा वाजे नाही नाही नाही,
एवढी फोन झाला.
अहो, पेशंट तुम्ही आता आहे बघा, पेशंटच्या ही ताई महिले एक आदिवासी आहे, आणि तिच्या डोक्याला ऍडमिट आहे, पैसे त्यांच्याकडे नाहीये, मग ते फोन नाही करणार, मग काय करतील?
ऐका ऐका, हो ऐका,
चला द्या की पैसे,
हे फोटो
पैसे फोटो
या या जरा मागे या, या ते तुम्ही नंतर फोटो घ्या.
काय मागवले पैसे
हा
तरी हे दहा हजार रुपये आहे, हे दवाखान्यासाठी दहा हजार रुपये त्यांना दिले.
शेटे शेटे कडनं शेटिंग करणं
धन्यवाद. चला घ्या तुमचं.
सकाळी सकाळी दिवस घेतला असेल
सकाळी दिला
सकाळी.
कधी झालं हे अपघात?
काल दुपारी.
मला ओळखता तुम्ही?
हो.
कोण आहे मी?
देवराम शेठ लांडे.
कुठलं आहे?
केवाडीची.
केवाडीची. ठीक आहे, आम्ही मध्ये डॉक्टरनी चांगली व्यवस्था केली. खरं तर दत्ता गांधारे साहेबांचा मी आभार मानतो. चांगल्या प्रकारचं आपण इथं तुम्ही आम्हाला बिल कमी केलं, आम्ही तुमचं बिल दिलं आणि तुम्ही चांगली स्टेटमेंट केली. डॉक्टर साहेब तुमचा आभार मानतो.
काल आमचं दोन अडीच वाजता अपघात झाला होता. आम्ही इथं इथं ॲडमिट केलं मॅडमला. आम्ही नंतर लांडे साहेबांना फोन केला आज, तर काल लोक बिल देत नव्हते आमचे ना. साहेबांना फोन केला, साहेब आमच्यासाठी धावत आले. ते आमचे आधार कार्ड आहे. लांडे साहेब आल्याबद्दल आम त्यांनी आमचे पैसे मिळवून दिले, त्याबद्दल त्यां- त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
असा कुठलाही माणसं जरी प्रसंग आला डॉक्टर साहेब, तरी मला जरी एखादा माणूस अपघात मुंबईला झाला, मी जेवढं पण मी खरं तर या रावते कुटुंबासाठी मी ही ताई सुद्धा देवळीची बोराडे कुटुंबामधून ते रावते कुटुंबामध्ये त्यांचं हे झालेलं आहे.
बर.
आणि मला सुखादुःखात जायला म्हणजे मी बाकीच्या कुटुंबांना नाही, मग तुम्ही जरी म्हणले तरी आम्हाला काय वाटत नाही, पण मला सुखादुःखात जायला मदत करायला फार आवडतो. अरे वा, म्हणजे
अकोल्याचे हे काका मोशीला आम्ही एकत्र राहतो.
एकत्र आता म्हणून तुम्ही न्यायला आले
लांडे नाही ना, पोपट लांडे. ऐका ना.
पोपट लांडे, तुम्ही सगळे मंडळी माझे आहात, पण एखाद्या गरीब माणसावर अन्याय झाला, कुठं अपघात झाला, कुठं पैसे बुडवले, कुठं म्हशी बैला चोरली, काही होऊ द्या,
हा, त्याने
मला येऊन भेटले होते बरोबर.
हा, हे आम्ही सगळे मोर्शीला राहतो.
तर तुम्ही सगळेजण आले, मी विचार घेतला आणि अशीच मदत माझ्या जीवाजीव आहे तोपर्यंत कुठल्याही गरीब माणसावर अन्याय झाला दवाखान्यात उपचार लागला तर मला फोन करा. आणि आता इथे समजायला मी दत्ता गांधाळे माजी सरपंचाचा आभार मानतो का त्यांनी आपल्याला इथे सहकार्य केलं आणि हे दवाखाना त्यांचा आहे.
डॉक्टरांच्या नावाला आला काहीतरी.
आणि त्यांनी सांगितलेलं आणि त्या तुम्ही इथं कधी या. ज्यांनी पैसे आपले देत नव्हते मला राग त्या गोष्टीत आहे, म्हणून मी त्यांच्या पोलीस स्टेशनला त्यांना नेलं. पोलीस स्टेशनकडून सुद्धा त्यांना तिथं त्यांच्या पद्धतीने माझ्या आदिवासी भाषेत, माझ्या वादळी भाषेत त्यांना मी सुनावलं. आणि पोलीस तुम्ही जर आता इथं आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही आता गुन्हा दाखल करतो. पोलीस म्हणजे देता का, करू दाखल, म्हणजे देतो. प्रश्न मिटला. परत कोणावर जर अन्याय झाला तर मला सांगा. हे वादळ देवराम लांडे कधी तुमच्या जाणे ताई तुम्हाला माझा आशीर्वाद आहे. कधी अडचण आली तर मला मी माझ्या बारक्या बहिणीप्रमाणे तुम्हाला मदत करेल. धन्यवाद. नमस्कार पत्रकार. डॉक्टर आकाश गाव गावडे काल खरं तर आमच्या पेशंटला त्यांनी यशमध्ये ठेवलं, आयुष्यामध्ये ठेवून चांगल्या प्रकारची स्टेटमेंट करता आकाश गावडे साहेब तुम्ही केली, त्याबद्दल मी डॉक्टरांना धन्यवाद देतो. आणि मी फोन करून मी अगदी दोन तासामध्ये उपलब्ध झालं. परत मी डॉक्टर साहेबांचा आमच्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
आपण सहकार्य केल्याबद्दल.
लक्ष्मण लक्ष्मण रावते. माझा काल ऍक्सिडेंट झाला होता. आम्हाला दुसरा माणूस उडून गेला होता पळून आणि नाही का इथं आम्हाला ऍडमिट केलं होतं. त्यांनी बिल पण भरत नव्हते, पळून गेले भरतो म्हणून. लांडे साहेब देवदूतासारखे धावून आले आणि आम्हाला मदत केली बिल बिल भरण्यासाठी. त्या लोकांना बोलून बिल भरले आणि ते देवदूतासारखे धावून आले. आमच्या आदिवासींचे कैवारी येते, आधार कार्ड येते ते आहेत म्हणून आमचा आदिवासी समाज आहे आज सगळ्यांच्या मागं असे धावून येतात. आमचे रावते कुटुंब मनापासून त्यांचे आभार मानतो.
लक्ष्मण रावते. आम्ही गावाला चाललो होतो. आमच्या मागून ती ॲक्टिवाला आम्हाला धडकून पळून गेला. आम्ही दवाखान्यात आमच्या मंडळाला ॲडमिट केली. नंतर आमचे जे पैसे अडकलेले बिलाचे ते तो मालक देत नव्हता. आम्ही साहेबांना फोन करून साहेबांना आम्ही वाट बघितली सहा वाजे पोहोच. साहेब म्हटलं मी आलो म्हणजे आलो, शब्द दिला हा खरं आहे माझा. ते बरोबर त्या टायमातच आले बरोबर. त्यांनी आम्हाला त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन आमचे पैसे मिळवून दिले आणि डॉक्टरांना पण त्यांचे आभार मानायला लावले की त्यांनी आमची चांगली चांगली सेवा केली. आणि आमच्या ज्या आदिवासी समाजाचे आमचे एक आधार कार्ड आहे ते आमच्या गोरगरिबांच्या कोणत्या अडी अडचणीला रात्रीच्या एक दोन वाजता सुद्धा धावून येतात. असे आमचे एकमेव कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचा पहिल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
तुम्ही किती जण आहेत? माझ्या गाडी दोघं झालं, एक जण गाडी घ्या. कोण नाही?
गेला तू घरी निघाल.
तुम्ही डोकं बांधत आहे.
ए तिकडून दार लाव किरण, दार लाव तिकडून.
कोणी ड्रायव्हर?
हे पोपटला सांगा, धन्यवाद घ्या जाऊ. आदिवासी समाजासाठी जन्माला आले, सेवा हीच माझी ईश्वर सेवा. चला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.